नमस्कार. आज सर्वांना सर्वप्रथम अचानकपणे लाईव्ह आलोय. माझी जर कोणी लाईव्ह असेल तर मी अर्धा मिनिट तुमचा घेतोय. तुमचा माझा आवाज हा तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? आता तुम्हाला वाटत असेल हा विचारतो का मी, तर कधी कधी असं होतंय की बोलल्यानंतर तुमच्यापर्यंत आवाज येत नाही, म्हणून आपण हे विचारतोय. भावांनो, आज अचानक लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की कंपनीकडनं आपल्याला जवळपास दीडशे करोड रुपये वसूल करायचे आहेत आणि त्याची पूर्ण पद्धत, पूर्ण ढाचा आणि कसे कसे पैसे तुमचे कंपनीकडे आहेत हे सविस्तररित्या सांगण्याचं काम आज मी तुमच्यासोबत करणार आहोत. त्यामुळं पुन्हा एकदा कोणी जर लाईव्ह असेल तर आवाज येतोय का हे कृपया सांगणे, कारण तुमच्यापर्यंत आवाज पोहोचणं गरजेचं आहे. एवढ्या लोकांपर्यंत दुसरं कुठलंही माध्यम माझ्याकडे नाही आहे की तुमच्यापर्यंत पोहोचू शकू, म्हणून पुन्हा एकदा रिपीट तुम्हाला विचारलं. आज हे जे लाईव्ह आलोय आपण, हे खऱ्या अर्थानं काही विशिष्ट मुद्द्यावरती लाईव्ह आलोय भावांनो. विशिष्ट मुद्दा म्हणजे काय, तर किती शेतकरी, किती पीक विमा, किती कोटी रुपये आणि कोणाकोणाला मिळणार आणि कसे कसे प्रत्येकाला मिळणार आहेत पैसे आणि कसे कसे आपले पैसे कंपनीकडे बाकी आहेत, या खऱ्या अर्थानं या प्रश्नावरती आपण आज लाईव्ह येतोय. आणि डिटेल मुद्द्यामध्ये तुमचे जेवढे पैसे आहेत कंपनीकडं हे सुद्धा सांगण्याचं काम आपण मागं केलं होतं. आता किती शेतकऱ्याचे किती कोटी आणि किती पैसे राहिले आणि किती फार्मर येतं हे डिटेलमध्ये तुमच्यापर्यंत माहिती देण्याचं काम हे आपण आज करणार आहोत. त्यासाठीच खऱ्या अर्थानं अचानक लाईव्ह येण्याची ही वेळ आलेली आहे, कारण आपल्या पैशावरती महाराष्ट्रामध्ये पीक विम्याचा वेगवेगळे घोटाळे चालू आहेत आणि आपल्या जिल्ह्यातल्या पैशावर दरोडा पडता कामा नये, म्हणून आपण ही सर्व डिटेल माहिती तुमच्या पुढे मांडतोय आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्हाला संवाद साधायचं मी काम करतोय. आज आपण थेट आपला जो संवाद आहे किंवा आपलं जे काम आहे हे सांगण्याकरिता तुम्हाला सुरुवात करतोय. ज्या पीक विम्याचे पैसे आपल्याला पाहिजे आहेत, किती लोक उरलेले आहेत, तर कोण कोण बाकी आहे, हे टेंटेटिव्हली सर्व आकडे, हे बघा आकडे देतोय म्हणजे अगोदरच तुम्हाला सांगून देतोय, हे वीस एकोणीस असतात थोडेसे, म्हणजे माझ्या आकड्यात दहा पाच टक्क्याचं मागं पुढे होऊ शकत असतं. म्हणजे समजा मी जर सांगितलं तर एखादा दहा आकडे दहा रुपये सांगितलं तर ते नऊ येतील किंवा अकरा येतील, असं मागं पुढे थोडंसं होऊ शकते, कारण डिटेल यंत्रणा काही माझ्याही पशी नसतं. पण टेंटेटिव्हली मात्र शंभर टक्के ते योग्यरित्या आपण त्या माध्यमापर्यंत किंवा त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं आपण काम करत असतो. आज आपल्याला आकडेवारी सविस्तररित्या तुम्हाला सांगायला एकतर सुरुवात करून देतोय मी भावांनो. सुरुवात सविस्तररित्या आकडे तुम्हाला सांगायचं झालं तर नेहमी आपण पॉलिसी, प्रीमियम आणि ह्या गोष्टी बोलतोय. त्यामध्ये पहिला आकडा तुम्हाला सांगतोय भावांनो, एक लाख शहाण्णव हजार पाचशे चार शेतकरी. लक्षात घ्या, मी जे सांगणार आहे हे पुन्हा रिपीट तुमच्यापर्यंत कधी पोहोचल किंवा कोणी सांगणार नाही, हे मात्र निश्चित ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं पहिले शेतकरी लक्षात घ्या, एक लाख शहाण्णव हजार पाचशे चार एवढे शेतकरी आहेत दोन हजार चोवीसच्या खरीपाचे. दोन हजार चोवीस म्हणजे सोयाबीन, सोयाबीनचे जे पैसे आहेत आपले याच्यामध्ये एक लाख शहाण्णव हजार पाचशे चार एवढे शेतकरी आहेत. ज्या सोयाबीन आपण आता सात आठ महिन्या अगोदर निघलेली आहे तिच्या पैशाचा हा हिशोब तुमच्या पुढे मी खऱ्या अर्थानं मांडतोय. त्यामुळे एक लाख शहाण्णव हजार पाचशे चार शेतकरी झाले. एक लाख या शेतकऱ्यांनी चार लाख एक्कावन्न हजार सहाशे पासष्ट पॉलिसी काढलेल्या आहेत. या सर्व शेतकऱ्यांनी चार लाख एक्कावन्न हजार सहाशे पासष्ट पॉलिसी काढल्या आहेत. आता तुम्ही म्हणसाल एक लाख शहाण्णव हजार शेतकरी झाले, मग पॉलिसी चार लाख एक्कावन्न हजार सहाशे पासष्ट कशा झाल्या? तर याचं उदाहरण असं आहे, काही काही शेतकऱ्याकडे दोन गटामध्ये शेती असते. एखाद्याकडे उदाहरणार्थ पाच एकर शेती आहे, दोन एकर शेती दुसरीकडे आहे आणि दोन एकर शेती दुसरीकडे आहे. तर दोन दोन एकराचे म्हणजे दोन पॉल वेगवेगळ्या पावत्या त्या शेतकऱ्याकडे असतात. शेतकऱ्याची गणना मात्र एक म्हणून शेतकरी म्हणून होतो, पण त्याच्याकडे पॉलिस्या दोन आहेत म्हणजे पावत्या दोन आहेत, म्हणून त्याचं पॉलिसीचं संख्याबळ हे वाढत असतं. म्हणून एक लाख शहाण्णव हजार पाचशे चार शेतकरी आहेत आणि चार लाख एक्कावन्न हजार पाचशे पस्तीस एवढी ज्या पॉलिस्या शेतकऱ्यांनी सहाशे पस्तीस सॉरी सहाशे पस्तीस पॉलिस्या शेतकऱ्याच्या झालेल्या आहेत. आता या सर्व पॉलिस्यामध्ये आणि या सर्व गोष्टीमध्ये तुमच्या आमच्या लक्षात असलं पाहिजे, जो प्रीमियम म्हणजे पैशाचा विषय येतो हा नेमका कुठला विषय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता जे चार लाख एकावन्न हजार सहाशे पस्तीस शेतकरी येतं ज्यांनी पॉलिस्या फाडलेल्या आहेत, याच्यापैकी जवळपास अंदाजे दोन लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. म्हणजे अडीच लाख शेतकऱ्यांनी या पॉलिसी ज्या काढल्या होत्या त्या शेतकऱ्यांनी जवळपास तक्रारी केलेल्या आहेत, ज्याचा आपला सॅम्पल सर्वे डब्ल्यू एस एल लागला होता. आता त्याच्यानंतर आपलं महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला समजावून सांगतोय मी की ज्या मुद्द्यामध्ये तुमच्या आमच्यापाशी खऱ्या अर्थानं पैशाचा विषय येतो. आता हा झाला शेतकऱ्याचा विषय, किती शेतकरी येतं, किती पॉलिस्या निघल्या जिल्ह्यामध्ये, त्याच्या अंदाजे तक्रारी किती झाल्या. आता याच्या खाली येतोय मी तुम्हाला जी आकडेवारी राज्य, केंद्र आणि तुम्ही भरलेला प्रीमियम याची सांगणार आहे भावानो. खऱ्या अर्थानं पहिला प्रीमियम सांगतो मी जो शेतकऱ्याकडून गेलाय, चार लाख पासष्ट हजार एक रुपया जेव्हा तुम्ही भरला तेव्हा चार लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांकडून एक एक रुपया करून या कंपनीकडे चार लाख पासष्ट हजार रुपये शेतकऱ्याचे तुमच्या आमच्या इथं जमा झालेले आहेत. किती? चार लाख पासष्ट हजार रुपये. त्याच्यानंतर राज्य सरकारचा प्रीमियम किती आला, म्हणजे आपण पॉलिसी काढल्यानंतर जो केंद्र आणि राज्य सरकार कंपनीला पैसे देत असते हे नेमके पैसे किती आहेत हे तुम्हाला सांगतो. राज्य सरकारचे पैसे येतं शहाण्णव करोड बारा लाख छप्पन हजार रुपये.
शहाण्णव करोड बारा लाख छप्पन हजार रुपये हे राज्य सरकारचे पैसे आहेत भावांनो. जेव्हा आपण पॉलिसीचा एक रुपया भरला जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आणि त्याची पॉलिसीची सर्व शेतकऱ्याची रक्कम झाली चार लाख पासष्ट हजार. त्यानंतर राज्य सरकारनं कंपनीला दिलेले पैसे येतं शहाण्णव करोड बारा लाख छप्पन हजार रुपये. हे सर्व पैसे राज्य सरकारनं कंपनीला दिले. आता नंतर केंद्रानं दिलेले पैसे सांगतो तुम्हाला. केंद्रानं पैसे दिलेले आहेत छप्पन करोड सेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार, छप्पन करोड सेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार. आता काही लोक म्हणतील की नेहमी आम्ही असं ऐकतोय की पीक विम्यामध्ये राज्य सरकार जास्त पैसे, राज्य सरकार अर्धे देते आणि केंद्र सरकार अर्धे पैसे देतं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या राज्याची पॉलिसी असते त्या राज्याला दोन टक्के पैसे हे केंद्र सरकार कमी देतं आणि ते राज्याला भरावं लागतात. म्हणून राज्य सरकारचा हिस्सा हा शहाण्णव करोड बारा लाख छप्पन हजार आला आणि केंद्र सरकारचा हिस्सा हा छप्पन करोड सेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार रुपये आला. याची जर कुल टोटल केली तर एकशे बावन्न करोड चौसष्ट लाख सहा हजार रुपये इथपर्यंत येते भावांनो. एकशे बावन्न करोड चौसष्ट लाख एवढी मोठी अमाऊंट तुमच्या आमच्या शेतकऱ्याच्या सानिध्यातून या कंपनीच्या घशामध्ये गेलेली आहे भावांनो. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी प्रीमियम किती काढला तर पूर्ण जिल्ह्यामधला आकडा आहे तीन लाख बावन्न हजार पॉईंट अठ्ठ्याण्णव हेक्टर, तीन लाख बावन्न हजार पॉईंट अठ्ठ्याण्णव हेक्टर. हेक्टरमध्ये हिशोब असतो, एकरात नसतो. कारण पॉलिसी फाडताना आपण अडीच एकराची फाडतो, एकराची फाडत नसतो. म्हणून हा हिशोब हेक्टरमध्ये असतो आणि हा पूर्ण जिल्ह्याचा हिशोब आहे. जिल्ह्यामध्ये तीन लाख बावन्न हजार पॉईंट अठ्ठ्याण्णव हेक्टर एवढ्या शेतकऱ्यांनी एवढ्या शेतजमिनीची ही पॉलिसी काढली होती. त्या पॉलिसीची रक्कम जवळपास दीडशे करोड रुपये, एकशे साठ करोड रुपयाच्या जवळपास होतंय. याच्या मध्यंतरी अटकल किंवा मागं पुढे होईल एवढी रक्कम मात्र शेतकऱ्याची या कंपनीकडे जमा आहे. नवे नवे तर या कंपनीकडे आपले हे पैसे वसूल करण्याचे आहेत. आता प्रश्न येतो, वसूल करायचं म्हणजे काय? म्हणजे मग तुम्हीच बोला, तुम्हीच भांडा, तुम्हीच करा. मला तुमच्या शेतकऱ्याला सुद्धा विचारायचं, आपल्या साऱ्यांना मला विनंती करायची, मला विचारायचं तुम्हाला दीडशे करोड रुपये एकटा दामू अण्णा भांडल्यानं वसूल होणार आहेत का? यासाठी तुमचंही दायित्व बनत नाही का? ज्यांना ज्यांना पन्नास हजार, साठ हजार, दहा हजार, वीस हजार, तीस हजार भेटतात त्या सर्व शेतकऱ्यांना माझी आज नम्रपणे विनंती. आज तीन चार वर्षापासून या पीक विम्यासाठी आम्ही लढतोय आणि ताकदीनं भांडतोय आणि त्याचे पैसे मोबदला तुमच्या पदरात पाडतोय. अद्यापर्यंत इतक्या उशिरा pik Vima कधी आपल्याला मिळाला नव्हता. pik Vima आपल्याला लवकर मिळायचा आहे, म्हणून ही लढाई अस्तित्वाची आणि आरपारची लढाई आहे. विचार करा, सोयाबीन निघून हरभऱ्याचा चार महिन्याचा सीझन गेला, अद्याप सुद्धा कंपनी पैसे द्यायला तयार नाहीये. म्हणजे कंपनी किती रगडपणे पैसे खाण्याचा विचार करत असेल किंवा शेतकऱ्याला न देण्याचा विचार करत असेल, याचा विचार तुम्ही सुद्धा करा.
आणि माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे नम्रपणे, तुम्हाला सुद्धा याचा विचार करावा लागेल. उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेला, उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेला आज जर मला तुम्हाला विचारायचंय, शेतकरी एक लाख शहाण्णव हजार पाचशे चार शेतकरी आहात तुम्ही, तुमच्या जवळपास चार लाख एक्कावन्न हजार सहाशे पस्तीस तक्रारी येतं भावांनो. तुम्ही रस्त्यावर तर दहा टक्के लोक जरी उतरले भावांनो याच्यापैकी, तर या वाशिमला आपण मावणार नाही. एवढी संख्या शेतकऱ्याची या ग्राउंडवर उभी असली पाहिजे खऱ्या अर्थानं, तेव्हा तुम्हाला आम्हाला कंपनी दपतं. हे लक्षात तुम्ही कधी घेणार आहात? माझी तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती, सर्व शेतकऱ्यांना ऐकणाऱ्या या जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंतच्या, आमच्याच इकडले शेतकरी भांडतात काही प्रमाणात, आम्ही ताकद लावतो आमच्या एरियामध्ये. कारंजा, मानोरा, मंगरुळपीर फुकटात पैसे भेटतात, वाशिम फुकटात पैसे भेटतात, कधी आंदोलन आपण करत नाही, आम्ही काही जण भांडतात आणि त्याच्यावर आपल्याला पैसे भेटतात. आता मला तुम्हाला विचारायचंय, दीडशे कोटी वसूल करण्यासाठी तुम्हाला रस्त्यावर यावं लागते भाऊ उद्याच्या चोवीस तारखेला, पर्यायच नाही. म्हणून उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेला, उद्याच्या म्हणजे गुरुवारी चोवीस तारखेला रस्त्यावर आपल्याला यावं लागते. जे काही आम्ही सूचना देऊ त्या आंदोलनाला तुम्हाला द्यावं लागतो. आणि मी फक्त मायबाप तुमचा एक तास मागतोय, लक्षात घ्या, तुम्ही मला एक तास द्या, मी तुमच्या अकाउंटला पैसे देतो. आणि आतापर्यंत देत आलोय, कमी संख्याबळ आली तरी देत आलोय आतापर्यंत पीक विम्याचे पैसे. काही काही लोक तर कधीच आंदोलनात आले नाही तरी आम्ही पीक विम्याचे पैसे तुम्हाला देत आलोय भावांनो. म्हणून आमचे हात जोडून नम्रपणे विनंती, यावेळेस अटीतटीचा प्रश्न उभा राहिलेला आहे. या पैसे इतक्या लेट होत नसतात आणि हजार या पैसे या टायमाला आपण जर रस्त्यावर आलो नाही, या टायमाला आपण या कंपनी विरोधात आता डबल ताकद लावली नाही तर सोयाबीनचे पैसे कुठे भेटतील का नाही हा सुद्धा डाऊट माझ्या मनात आहे. त्यामुळे माझ्या ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ जातो त्या भावाला सुद्धा विनंती, कधी मी म्हणत नाही पण आज तुम्हाला सांगतोय, गावातल्या ग्रुपमध्ये सांगा, गावातल्या माणसाला सांगा, ज्याचा ज्याचा pik Vima आहे त्या प्रत्येक माणसापर्यंत ही गोष्ट पोहोचू द्या. आणि मला फक्त एक तास तुम्ही द्यायची तयारी ठेवा. चोवीस तारखेला एक तास तुम्ही द्या, तुमच्या अकाउंटला पैसे पाडायची ताकद आम्ही ठेवतो. हे तुम्हीही आजमावलेलं आहे, तुम्हालाही आमच्यावर विश्वास आहे, मलाही तुमच्यावर विश्वास आहे भावांनो. शेतकरी कधी साथ सोडत नाही, म्हणून मला तुमच्यावर विश्वास आहे. प्रचंड संख्येनं उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेला तुम्हाला रस्त्यावर यावं लागते. आपले दीडशे करोड रुपये तुम्हाला आम्हाला जमा करायचे भावांनो, हे तुम्ही आम्ही लक्षात ठेवा. दीडशे कोटी काही जोक नाहीये. प्रत्येकाच्या अकाउंटला जेव्हा पैसे पडतील तेव्हा उन्हाळ्यात, या उन्हाळ्यात तुम्हाला कामी पडतील, कुठे लग्नात कामी पडतील, कोणाला दवाखान्यात कामी ते पैसे पडतील भावांनो. म्हणून माझे हात जोडून तुम्हाला विनंती, आपला जो फायनान्स, आज सोयाबीनचा सीझन होऊन झाले किती दिवस खरीपाचा, <coughs> पुढच्या जून आला तर <coughs> वर्ष व्हायचा टाइम आला, हे पैसे तुम्ही आम्ही कधी वसूल करणार आहोत? आणि वसूल जर आता केले नाही तर मग भांडायचं कधी? मागच्या वर्षीचे पैसे भांडलो म्हणून यावर्षी आपण भेटलो, चौदा आंदोलनं केले तेव्हा पैसे भेटले आता काही लोकांना. आता हे पैसे मिळवायसाठी घरातून बाहेर पडावं लागते, कुठलंच कारण सांगू नका. काम धंदा एक तास बाजूला ठेवा, एक तास तुम्ही लग्नात नाही गेले चालाल, एक तास तुम्ही कार्यात नाही गेले चालाल, पण एक तास उन्हाळ्याचा आम्हाला द्या हे मागतोय. pik Vima मात्र तुमच्या पदरात टाकायची हिंमत आम्ही ठेवतोय. मग त्या कंपनीच्या जर नखरे केले तर तिथं मुंबईचं कार्यालय आमची फोडायची ताकद आहे भावांनो. तिचं जे ए I C मधलं स्टॉक एक्सचेंज मार्केटचं ए आय सीचं जे कार्यालय आहे बावीसव्या माळ्यावरचं, ते सुद्धा तोडायची ताकद आम्ही ठेवतो. पण आज तुमची गरज आम्हाला आहे, तुमच्याशिवाय हे पैसे वसूल होणार नाहीत भावांनो. त्यामुळे माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कारण तुम्हाला सुद्धा मा-, माहिती आहे आपण मागच्याही वर्षी कोर्टात गेलो होतो आणि याही वर्षी ती वेळ येते की काय आपल्यावर, हाही प्रश्न आपल्यापुढे निर्माण आहे. म्हणून तुम्हाला स्वतःची पावती जी pik Vima तुम्ही भरलेला आहे भावांनो ती सुद्धा आम्हाला जमा करून द्यायची आहे, त्याची झेरॉक्स द्यायची. पावती म्हणजे त्या पावतीची झेरॉक्स तुम्ही मला द्यायची आहे, कारण उद्या जर या कंपनीनं नखरे केले आणि आपल्याला आज चोवीस तारखेनंतर का आपलं आंदोलन झाल्यानंतर जर डावलाडावल केली पैशाची तर आपली कोर्टात जायची सुद्धा पुन्हा तयारी आहे, पण पैसे वसूल करायचे आहेत आपल्याला, लक्षात घ्या. आणि हे पैसे वसूल करण्यासाठी आणि कोर्टात जाण्यासाठी तुमची पावती लागते, pik Vima भरल्याची पावती. कोणतरी गावातच एकानं जमा करायची आणि त्यांना माझ्यापाशी आणून द्यायचे, हे काही योग्य नाहीये. प्रत्येकाला यावं लागल, प्रत्येकाला आपली पावती आणि आपला आधार कार्डची झेरॉक्स हे आमच्याकडे सुपूर्त करावं लागल, हे लक्षात ठेवा. प्रत्येक गावात येणं मला शक्य नाहीये. तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमची पावतीची झेरॉक्स ही आमच्याकडे सुपूर्त करा, तेव्हा आपण हायकोर्टामध्ये ही लढाई जिंकू शकतो. किमान अडीच लाखापैकी दहा टक्के म्हणजे वीस हजार लोकांचे डॉक्युमेंट आपल्याला जमा करणे भावांनो, पूर्ण वीस हजार लोकांचे कागदपत्र आपल्याला जमा करावं लागतील, तेव्हा आपली पी I L दाखल होईल आणि या पी I एलच्या भरोशावर आपण ही लढाई जि-, पुन्हा जिंकू शकतो, हे लक्षात ठेवा. फक्त तुम्ही यायची तयारी ठेवा या आंदोलनाला. हात जोडून नम्रपणे विनंती करतो, मला माहिती आहे उन्हाळ्याची वेळ आहे, फक्त चोवीस तारखेला एक तास द्या. दीडशे कोटी रुपये वाशिम जिल्ह्याच्या पदरात पडतात म्हणजे पडतात आणि ती पाडायची हिंमत आम्ही ठेवतो. आतापर्यंत जेव्हा जेव्हा मी तुमच्याशी संवाद साधला, जेव्हा जेव्हा बोललो तेव्हा तेव्हा विश्वासानं आणि क-, पूर्ण ताकदीनं बोललो आणि पूर्ण ताकदीनं जो शब्द तुम्हाला दिला तो आतापर्यंत पीक विम्याच्या बाबतीत पाळत आलो भावांनो. पैसेच पडा ताकद टाकू शकतो आपण, फक्त लढाई तुम्हाला पण लढावं लागेल. एकटा दामूअण्णाच्या भर-, भरोशावर ही लढाई आता पुढे पुढे गेलेली आहे. मागचेच पैसे काढायला एवढं जाम गेलं मला, आणि आता हे पैसे पुन्हा आपल्याला काढायचे आणि या लढाईमध्ये तुम्हाला सुद्धा सामील व्हावं लागते. हे दोन पुरावे तुम्हाला मला आणून द्यायचे, तुमची एक पावती मला आणून द्यायची आहे तुम्हाला. आता तुम्ही म्हणसाल मग आम्ही अगोदर पावती आणून देतो, पण अगोदर आम्ही जमा कोण्या कोण्या गावच्या पावत्या करायच्या, म्हणून ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्याच दिवशी आपली पावती आणून द्या, तो पुरावा आणून द्या. आणि दोन हजार चोवीसचा जो आपला pik Vima आहे, हे जो आपण आता आपण पेरलेलं आहे, ह्या पुन्हा या सांगतो तुम्हाला, पुन्हा सांगतो तुम्हाला एकदा रिपीट की दोन हजार चोवीसचा जो आपला pik Vima आहे, दोन हजार चोवीस म्हणजे झालेल्या सोयाबीनचा pik Vima, खरीपाचा pik Vima हा जवळपास दीडशे कोटी रुपये, जे कॅल्क्युलेशन मी तुम्हाला अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं ते दीडशे कोटी रुपये जवळपास म्हणतोय, ते एकशे चाळीस कोटी किंवा एकशे साठ कोटी इथपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. या जवळपास दीडशे कोटी रुपये या एक लाख शेतकऱ्यांना आपल्याला, दीड लाख जे काही शेतकरी आपले आहेत या सर्व शेतकऱ्यांना भावांनो पाडायचे आहेत आपल्याला. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे, उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेला गुरुवारी आम्ही सांगतो त्या ठिकाणी या फेसबुक अकाउंटवरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल, त्याबद्दल काही दुमत नाहीये. सांगतो त्या ठिकाणी यायची तयारी करा. आणि जर या कंपन्यांना आता आपलं ऐकलं नाही तर आपण हायकोर्टामध्ये पुन्हा एकदा धाव घेणार आहोत. म्हणून तुमची कागदपत्र मला लागतात, ही विनंती तुम्हाला करायला भावांनो खऱ्या अर्थानं तुमच्या पुढे आलेलो आहे. माझे हात जोडून या जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्याला विनंती आहे, काहीही करा, उद्याच्या येणाऱ्या चोवीस तारखेला रस्त्यावर येण्याची तयारी ठेवा. धन्यवाद, thank you.